नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ashok dharme. परंतु सोयाबीनच्या जोमदार वाढीसाठी व चांगल्या फुट्यासाठी पहिली फवारणी खूप महत्त्वाची असते. त्यामुळं पहिली फवारणी ही सोयाबीनला वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान घेतलीच पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक टॉनिक, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक व एक अन्नद्रव्य वापरण्याची खूप मोठी गरज आहे, जेणेकरून सोयाबीनची वाढ व्यवस्थित होईल, चांगला फुटवा होईल, सोयाबीन निरोगी राहील. यासाठी पहिली फवारणी घेणं फार जरुरी आहे. तर पहिल्या फवारणीमध्ये कुठलं घ्यायला पाहिजे सर्व शेतकरी मित्रांनो सांगतो तुम्हाला. कीटकनाशकमध्ये पहिल्या फवारणीमध्ये मावा, तुडतुडा, पांढरी माशी, चक्री मुंगा, अं, आळी यासाठी तुम्हाला सिंजेंटा कंपनीचं अलिका घ्यायचं आहे, पंधरा लिटर पंपाला वीस एम एल. त्याचबरोबर टॉनिक म्हणून तुम्हाला इफकोचं सागरिका म्हणून येतंय, हे पंधरा एम एल पंधरा लिटर पंपाला पन्नास एम एल घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर ढगाळ वातावरण असेल त्यासाठी एक बुरशीनाशक वापरणं खूप मोठी गरज आहे. त्यासाठी तुम्हाला युपीएल कंपनीचं साप घ्यायचं आहे, पंधरा लिटरला तीस ग्राम. त्याचबरोबर जोमदार वाढीसाठी व फुटव्यासाठी एक अन्नद्रव्य म्हणजेच उच्च फॉस्फेट खत फवारणं फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्हाला बारा एस झिरो आहे महाधन कंपनीचे, हे तुम्हाला पंधरा लिटर पंपाला शंभर ग्राम घ्यायचं आहे. मित्रांनो, व्यवस्थित फवारणी करून घ्यायची आहे. वातावरण ढगाळ असेल तर बुरशीनाशक अवश्य वापरा. पहिली फवारणी वीस ते पंचवीस दिवसाला घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही सोयाबीनला पहिली फवारणी यापैकी औषध घेऊ शकता. जर तुम्हाला टॉनिकमध्ये बदल करायचा असेल तर सागरिका याऐवजी तुम्ही बायोटाएक्स वापरू शकता. कीटकनाशकमध्ये अलिकाऐवजी बाहेरचं सोलोमन वापरू शकता. बाकी तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.